नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
जेजुरीमध्ये सलग 25व्या वर्षी दारू नको दूध प्या या व्यसनमुक्ती कार्यक्रमाचे आयोजन. नववर्षानिमित्त व्यसनमुक्तीसाठी जेजुरी गडाच्या पायथ्याशी दारू नको दूध प्या हा उपक्रम सलग 25व्या वर्षी राबवण्यात आला. यावेळी हजारो भाविक व नागरिकांना मसाला दुधाचे वाटप करण्यात आले. व्यसनमुक्त युवक संघ जेजुरी व जेजुरी संघाचे प्रेरक हरिभक्तपरायण बंड्यादादा महाराज कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम आयोजित केला होता. व्यसनमुक्तीची शपथ देत घोषणा देण्यात आल्या आणि व्यसनाच्या दुष्परिणामांची माहिती देण्यात आली. या उपक्रमाचे भाविक व नागरिकांनी स्वागत केले आहे. इंग्रजी वर्षाला मुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य निरोप देताना दारूच्या नशेत नववर्षाचे स्वागत करू नका, युवा हा तर राष्ट्राचा कणा मानला जातो. प्रभू रामचंद्र, छत्रपती शिवाजी महाराज व क्रांतिकारांचा आदर्श ठेवून क्षणिक मोहाला बळी पडून व्यसन करू नका, असे आवाहन व्यसनमुक्त संघाचे बाळासाहेब काळे यांनी केले आहे. या उपक्रमाच्या यशस्वीततेसाठी पुरंदर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र नागरगोजे, जिल्हा उपाध्यक्ष आनंद नाईक, प्रसिद्धी प्रमुख बाळासाहेब काळे, प्रिन्स पासवान, अरविंद पवार, सोहम काळे, तुषार देशमुख, अनंत देशमुख, सागर चिकणे, योगेश जाधव, रोहन बंगाळे, समर्थ नाईक, यश आवळे आदींनी प्रयत्न केले. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी चोंबाडे, जेजुरी.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.